नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएन्टरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण जाणून घेऊ की आपलं लिव्हर कशा पद्धतीनं काम करतं. लिव्हर, ज्याला आपण यकृत पण म्हणतो, हे पोटाच्या वरच्या बाजूला उजव्या भागात असतं. लिव्हर जनरली दीड किलोच्या आसपास वजन असतं लिव्हरचं आणि लिव्हरचे कमीत कमी पाचशे पेक्षा जास्त शरीरासाठी काम लिव्हर करत असतं. आज आपण त्याच्यातले महत्त्वाचे काही लिव्हरचे कार्य जाणून घेऊ, त्याच्यामुळे आपल्याला लिव्हरचं महत्त्व किती आहे हे लक्षात येईल. तर सगळ्यात पहिलं आपण जाणून घेऊ, लिव्हर हे एक बाईल प्रोडक्शन करत असतं. बाईल हे लिव्हरमध्ये तयार होणारं डायजेस्टिव्ह ज्यूस आहे. तर हा अन्नरस जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा लिव्हरमधून गॉल ब्लॅडरमध्ये साठलेलं असतं आणि गॉल ब्लॅडर पंप करून ते इंटेस्टाईनमध्ये येतं आणि जेवणामध्ये असलेली फॅट आणि प्रोटीन म्हणजे चरबी आणि प्रथिन ह्यांना डायजेशन करण्यासाठी हे बाईल मदत करतं. फक्त एवढंच नाही की ह्या बाईलमध्ये लिव्हर जे आपल्या शरीरातले वेगवेगळे टॉक्झिन्स आहेत ते टॉक्झिन्स ह्या बाईलमधूनच इंटेस्टाईनमध्ये थ्रो करत असतं आणि ते संडासमध्ये निघून जातात. हे बाईल जे आहे डायजेशन झाल्यानंतर इंटेस्टाईनमध्ये ते छोट्या आतड्यातून परत शरीर ॲब्झॉर्ब करून घेतं आणि परत ते लिव्हरकडे जातं. जसं आपण जाणतो की आपल्या रक्ताचं सर्क्युलेशन हृदयापासून शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवापर्यंत जातं आणि तिथून परत हृदयाकडे येतं, तसंच हे बाईलचं सर्क्युलेशन असतं, त्याला एंटेरोहेपॅटिक सर्क्युलेशन म्हणतात. हे सर्क्युलेशन आपल्याला डायजेशनसाठी मदत करतं, हे सर्क्युलेशन आपल्याला टॉक्झिन शरीराबाहेर फेकण्यासाठी मदत करतं आणि हे सर्क्युलेशन आपल्याला वेगवेगळे विटॅमिन्स ॲब्झॉर्ब करण्यासाठी पण मदत करतं. तर हे सर्क्युलेशन चालू होतं लिव्हरपासून, लिव्हरपासून बाईल इंटेस्टाईनमध्ये येतं, डायजेशन होतं, छोट्या आतड्यामध्ये ते बाईल जातं, छोट्या आतड्यामधून परत ॲब्झॉर्ब होतं आणि लिव्हरकडे जातं. तर ह्याला एंटेरोहेपॅटिक सर्क्युलेशन असं म्हणतात. लिव्हर हे फॅटचं स्टोरेज म्हणूनही काम करतं. लिव्हर हे फॅट सॉल्युबल विटॅमिन देखील स्टोअर करत असतं. जसं की फॅट सॉल्युबल विटॅमिन म्हणजे vitamin A, vitamin E, vitamin D आणि व्हिटॅमिन के. ह्याचं स्टोरेज लिव्हरमध्ये होतं आणि जेव्हा शरीराला रिक्वायरमेंट असते हे लिव्हर शरीराला पुरवत असतं. ह्याच्याशिवाय फॅट देखील लिव्हरमध्ये स्टोअर होतं आणि जेव्हा शरीराला एनर्जीची कमी असते, कॅलरीची कमी असते, तेव्हा हे फॅट लिव्हर शरीराला पुरवतं. जर फॅटचं प्रमाण रुटीनपेक्षा जास्त प्रमाणात झालं, जसं की आपण पाच टक्के लिव्हरमध्ये फॅट असतं, जर पाच टक्क्यापेक्षा फॅट जास्ती प्रमाणात लिव्हरमध्ये जमा होत राहिलं तर फॅटी लिव्हर नावाचा आजार होत असतो. लिव्हरचं आणखीन एक महत्त्वाचं काम म्हणजे ड्रग मेटाबॉलिझम. आपण जी वेगवेगळी औषधं घेतो, डायबिटीजसाठी असेल, ब्लड प्रेशरसाठी असतील किंवा अँटीबायोटिक असतील, तर ह्यांचं मेटाबॉलिझम देखील बऱ्याच औषधांचं लिव्हरमध्ये होत असतं.
ह्याच्याशिवाय बिलिरुबिन मेटाबॉलिझम. बिलिरुबिन हा आपल्या लाल रक्तपेशांमध्ये असणारा घटक आहे. लाल रक्तपेशांचं आयुष्य हे तीन महिन्याचं असतं. तीन महिन्यानंतर लाल रक्तपेशा डिस्ट्रॉय होतात आणि त्याच्यातून बिलिरुबिन नावाचा पदार्थ लिव्हरकडे आणला जातो. लिव्हर ह्या बिलिरुबिनला प्रोसेस करून बाईलमध्ये एक्सक्रीट करतं आणि हे युरिनमध्ये आणि स्टूलमध्ये निघून जातं. जर ह्या प्रोसेसमध्ये काही गडबड झाली तर आपल्याला जॉन्डिस होतो, कावीळ होते आणि त्याचे वेगवेगळे आजार उद्भवतात. लिव्हर आपल्या शरीरात प्रथिने म्हणजे प्रोटीन पण तयार करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रोटीन जे लिव्हर तयार करतं त्याला आपण अल्ब्युमिन म्हणतो. अल्ब्युमिन हे ट्रान्सपोर्ट प्रोटीन आहे. अल्ब्युमिन बऱ्याचशा अन्नपदार्थाला जे अन्न घटक असतात रक्तामध्ये त्याला बाइंड करतं आणि ते एका अवयवापासून दुसऱ्या अवयवापर्यंत ट्रान्सपोर्ट करतं. एवढंच नाही तर अल्ब्युमिन आपल्या रक्ताला रक्तवाहिन्यांमध्येच सीमित ठेवतं. जर अल्ब्युमिनची शरीरात कमतरता झाली तर पायाला सूज येणे, पोटात पाणी भरणे हे आजार होत असतात. ह्याच्याशिवाय कोॲग्युलेशन प्रोटीन्स म्हणजे आपलं रक्त गोठणं किंवा पातळ होणं ह्याच्यासाठी पण काही प्रोटीन्स लागत असतात, तेही लिव्हरच तयार करतं. इम्युनिटीसाठी जे काही प्रोटीन लागतात इम्युनिटी बिल्ड होण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्तीसाठी, ते प्रोटीनही लिव्हरच तयार करत असतं. लिव्हर हे शुगर स्टोरेज, शुगरचं म्हणजे ग्लुकोजचं कन्व्हर्जन ग्लायकोजनमध्ये होतं आणि ते लिव्हरमध्ये स्टोअर होतं. तर लिव्हर जेव्हा शरीराला कॅलरीची कमी असते तेव्हा ह्या ग्लायकोजनचं परत ग्लुकोजमध्ये रूपांतरित करतं आणि ते शरीराला पुरवत असतं. त्याच्यामुळे जेव्हा लिव्हरचे आजार होतात तेव्हा पेशंटचा डायबिटीज हा कंट्रोलमध्ये येतो. तो कंट्रोलमध्ये ह्याच्यामुळे येतो कारण लिव्हर ग्लुकोज तयार करू शकत नसतो आजारांमध्ये. त्याच्यामुळे जेव्हा आपण फास्टिंग असतो, दोन जेवणामध्ये आपलं अंतर जास्ती असतं, तेव्हा लिव्हर हे ग्लायकोजनला ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करून शरीराला ग्लुकोज पुरवत असतो. लिव्हर हे आपलं लोह जे आयर्न म्हणतो आपण ते पण लिव्हरमध्ये स्टोरेज होत असतं आणि जेव्हा आयर्न स्टोरेज लिव्हरमध्ये कमी होतं तेव्हा शरीराला आयर्नची कमतरता जाणवते आणि हिमोग्लोबिनचं प्रमाण वगैरे कमी होत असतं. ह्याच्याशिवाय लिव्हरचं आणखीन एक महत्वाचं म्हणजे लिव्हर रिजनरेट होत असतं. आपण ऐकतच असेल की लिव्हर डोनेट करतात लोक. अर्ध लिव्हर जरी डोनेट केलं, साठ टक्के लिव्हर जरी डोनेट केलं तर सहा ते आठ आठवड्यामध्ये पूर्ण लिव्हर पहिल्यासारखं रिजनरेट होत असतं. तर लिव्हरचा हा देखील एक इम्पॉर्टंट महत्वाचं कार्य आहे. ह्याच्याशिवाय लिव्हरचे अनेक कार्य आहेत. सांगायचंच झालं तर अल्कोहोलचं डिटॉक्सि डिटॉक्सिफिकेशन असो किंवा अमोनियाचं डिटॉक्सिफिकेशन आणि एक्सक्रिशन असो, हे पण लिव्हर करतं. आज आपण जाणून घेतलं की लिव्हर हे आपल्या शरीरासाठी किती महत्वाचं अवयव आहे. लिव्हर पाचशेपेक्षा जास्त काम करतं.
आणि महत्त्वाचं म्हणजे कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट हे शरीरासाठी आवश्यक असणारे घटक हे लिव्हरशीच निगडीत आहेत. आणि जर लिव्हर आपलं व्यवस्थित असेल तर आपली इम्युनिटी, आपली विलपावर आणि आपलं मानसिक आरोग्य सगळं काही व्यवस्थित असतं. तुम्हाला लिव्हरबद्दल काही शंका असतील तर क्वेश्चन जरूर विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.